नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला 7/12 8 ferfar नक्कल तसेच प्रॉपर्टी कार्ड काढायचं झालं तर आता आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवरती काढू शकतो. आपण फक्त प्रत्येकी 15 रुपयामध्ये हे डॉक्युमेंट्स काढू शकतो. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंट्स कसे काढायचे, डाउनलोड कसे करायचे, रिचार्ज कसं करायचं, तर ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेल्समध्ये. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला रिक्वेस्ट आहे की पूर्ण माहिती आपण स्किप न करता बघा, कारण आपल्याला ही पूर्ण माहिती समजल्यानंतर डाउनलोड कसं करायचं, रिचार्ज कसं करायचं ही माहिती समजेल. तर चला बघूया डिटेल्समध्ये.
सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, आपल्याला न्यू युजर रजिस्ट्रेशन हे ऑप्शन दिसत असेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. तर आपल्याला पहिल्या कॉलममध्ये फर्स्ट नेममध्ये आपलं नाव इथे टाकायचं आहे, मिडल नेममध्ये आपल्या वडिलाचं नाव टाकायचं आहे आणि लास्ट नेममध्ये आपलं आडनाव टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे झाल्यानंतर आपल्याला खाली जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर आपल्याला नॅशनॅलिटीमध्ये इंडियन हेच राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्यासमोर ॲक्युपेशन हे ऑप्शन दिसणार आहे. तर ॲक्युपेशनमध्ये आपल्याला या तिन्हीमधून कोणतंही एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ईमेल ID सुद्धा इथे क्रिएट करून घ्यायचा आहे. आपला जो काही ईमेल ID आहे तर तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आता समोरच्या कॉलममध्ये आपल्याला DOB म्हणजेच आपली डेट ऑफ बर्थ इथे टाकून घ्यायची आहे. आपली जी काही जन्मतारीख असेल तर ती आपल्याला समोरच्या कॉलममध्ये इथे टाकायची आहे. आता मित्रांनो, आपल्याला इथे जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. आपली काही जी काही जन्मतारीख असेल तर ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. खालच्या कॉलममध्ये आपल्याला ॲड्रेस इन्फॉर्मेशन भरायची आहे. त्यामध्ये आपल्याला आता फ्लॅट नंबर, आपल्या काही घराचा जो काही नंबर असेल तर तो आपल्याला इथे टाकून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फ्लोअर नंबर टाकून द्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला फ्लोअर नंबरमध्ये आपल्याला फ्लोअर नंबर नसेल तर आपण 1 2 3 काही सुद्धा इथे टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला बिल्डिंगचं नेम म्हणजे आपल्याला जे काही बिल्डिंगचं नेम असेल किंवा आपल्याला आपण घराचं नावसुद्धा इथे टाकू शकतो, आपलं नावसुद्धा इथे टाकू शकतो. त्यानंतर आपला इथे पिनकोड आपल्याला इथे टाकायचा आहे. आपलं काही जिल्ह्याचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्ट्रीट रोड म्हणजे आपल्या गावाचा जो काही रोड आहे, आपल्या गावाचं नाव जरी टाकलं तरी इथे चालून जातं आहे. त्यानंतर मित्रांनो, लोकेशनमध्ये सुद्धा आपल्या गावाचं नाव टाकायचं आहे. आता मित्रांनो, आपल्याला सिटी एरिया, तर इथे आता आपल्याला ऑप्शन दिसायला लागेल. यातून आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. आपण आता इथे सिटी एरिया इथे चूज करून घेतलेला आहे आणि डिस्ट्रिक्ट आणि स्टेटवर आपोआप इथे जनरेट झालेला आहे. तर मित्रांनो, आता इथे आपल्याला लॉग इन ID इथे क्रिएट करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे आपल्याला स्वतः इथे लॉग इन ID क्रिएट करायचा आहे आणि चेक अवेलेबिलिटी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला verify login ID enter password असं ऑप्शन आल्यानंतर आपल्याला इथे पासवर्डसुद्धा क्रिएट करून घ्यायचा आहे. पासवर्ड क्रिएट झाल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला समोरच्या कॉलममध्ये सिलेक्ट सिक्रेट क्वेश्चन, तर यामधून आपण कोणताही एक क्वेश्चन चूज करू शकतो आणि त्या क्वेश्चनच्या रिलेटेडच आपल्याला समोरच्या कॉलममध्ये ॲन्सर द्यायचा आहे. तर मित्रांनो, मी प्रेफर करेन की आपल्या जे वडिलांचं नाव आहे शेवटचं ऑप्शन, तर ते आपल्याला आपण इथे क्रिएट करून घ्यायचं आहे. ऑप्शनमध्ये आपल्या वडिलांचं नाव देऊन टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली यायचं आहे आणि आपल्याला जो काही कॅप्चा दिलेला आहे तर तो कॅप्चा इथे आपल्याला फिल करायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपलं इथं आता रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. मित्रांनो, इथं आपण बघू शकता thank you registration complete झालेलं आहे. तर क्लिक here या बटनावरती आता क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता आता आपला इथे लॉग इन ID आणि पासवर्ड इथे आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा फिल करायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्यासमोर असा डॅशबोर्ड ओपन होणार आहे. तर आपल्याला इथे बरेच ऑप्शन बघायला मिळणार आहे. digital 7/12, डिजिटल आट, त्याचबरोबर ferfar नक्कल, डिजिटल केलेले प्रॉपर्टी कार्ड, असे बरेच ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर पेमेंट इतिहास आणि देयक स्थिती हे सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता 7/12 काढण्यासाठी आपल्याला रिचार्ज करणं महत्त्वाचं असतं. तर रिचार्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासमोर असा डॅशबोर्ड तयार झालेला आहे. तर आपल्याला इथे या कॉलममध्ये आपली जी अमाऊंट आहे तर ते आपण इथे टाकू शकतो. 15, 20, 25 कितीपर्यंतसुद्धा आपण इथे ही अमाऊंट टाकू शकतो. त्याचबरोबर ह्या खालील दोन ऑप्शनपैकी आपण कोणताही एक ऑप्शन निवडून इथे चेकबॉक्सवरती क्लिक करून आणि आता पैसे द्या या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला इथे भरपूर ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. Credit card, debit card, internet banking आणि UPI. आपण कोणत्याही प्लॅटफॉर्मच्याद्वारे पेमेंट करू शकतो. तर आपण UPI या ऑप्शनद्वारे पेमेंट करणार आहे आणि सेकंड नंबरचं जे ऑप्शन आहे UPI QR कोडद्वारे, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. आपल्याला दिलेला जो कॅप्चा आहे तर तो आपल्याला ॲक्युरेट इथे फिल करायचा आहे. पैसे द्या या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला हा जो बारकोड इथं शो होणार आहे तर तो आपल्याला स्कॅन करायचा आहे आणि याद्वारे आपले जी अमाऊंट आहे तर ती इथे डिडक्ट होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला रिचार्जमध्ये पैसे टाकावे लागतात. तर मित्रांनो, आता इथे आपली पेमेंट झालेली आहे, आपल्या वॅलेटमध्ये पैसे आलेले आहे. तर आता 7/12 कसा काढायचा, तर आपल्याला इथे आधी कन्फर्म करून घ्यायचं आहे की आपण 7/12वरतीच क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला जिल्हा निवडा तर या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तालुका निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपला जो काही तालुका असेल, गाव असेल तर आपल्याला हे पूर्ण ऑप्शन सिलेक्ट करून ॲक्युरेट माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर अंकित 7/12 या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गट नंबर शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गट नंबर टाकून घ्यायचा आहे. खालच्या कॉलममध्ये सुद्धा आपल्याला तोच गट नंबर टाकायचा आहे. खाली मित्रांनो जे 3 ऑप्शन दिसत असेल तर त्यापैकी आपल्याला कोणताही एक ऑप्शन निवडायचा आहे आणि ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. ही पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर डाउनलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि ओके या पॉपअप कॉलमवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण 7/12 काढू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका.